हा आपला गरम गरम मसाले भात बघा किती सुंदर दिसतोय. तुम्ही पण या पद्धतीने भात घरी नक्की करून बघा. हॅलो, हाय Sanjisha Kadam, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय चमचमीत असा मसाले भात. चला तर बघूया त्यासाठी काय लागतं ते आणि झटपट बनवून घेऊया. आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन स्टाईल मसाले भात. तर त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतले आहेत आणि ते धुवून घेतलेले आहेत. छान मटार घेतलेले आहेत, मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. 2 बटाट्याचे मी इथे अशा फोडी करून घेतलेले आहे. कांद्याचे असे स्लाइस करून घेतलेले आहे. कांदा स्लाइस केलेला भातामध्ये फार छान लागतो. एक टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे आणि खूप सारे सोयाबीन घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मी सोयाबीन जास्ती घेतलेले आहे. लसूण पण मी इथे खूप जास्ती घेतलेला आहे. लसूणचे पण मी असे स्लाइस केलेले आहेत. हे बघा, हे या पद्धतीने मी लसूणचे पण स्लाइस केलेले आहे. शेंगदाणे पण मी यामध्ये घालणार आहे आणि खूप सारी कोथिंबीर आणि लिंबू पण यामध्ये घालणार आहे. चला आपण बनवून घेऊया महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाले भात. चला तर मग, साधा सिंपल आहे पण खाण्यासाठी खूप छान लागतो तो. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी तूप घेणार आहे. तुपामध्ये हा भात फार छान लागतो. आपलं तेल तूप इथे गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकतीये. मोहरी आपली तडतडतीये बघा छानपैकी. जिरे टाकतीये. जिरेही आपले फुलताय छान. स्लाइसमध्ये केलेला लसूण टाकतीये. लसूण अगदी थोडा वेळ आपण फ्राय होऊ देऊया. कधी भाजीला काही नसलं किंवा खूप कंटाळा आला तर असा झटपट मसाले भात बनवून पटकन वाढून देता येतं. हे बघा, लसूण आपला फ्राय झालेला आहे थोडासा. तर त्यामध्ये हे स्लाइस केलेले कांदे मी घालतीये. 2 कांदे घेतले होते मी ते स्लाइस करून. कांद्याबरोबरच मी हे बटाटे पण टाकतीये. बटाट्याच्या पण आपण अशा फोडी करून घेतलेल्या आहे. कांदा आणि बटाट्याला थोडंसं आपण परतून देऊया. आपला कांदा बटाटा इथे छान परततोय. आता आपण त्यामध्ये बाकीचे पण साहित्य घालून घेऊया. हे बघा, शेंगदाणे घालतीये, मटार घालतीये, हे खूप सारे सोयाबीन घेतले मी, ते पण घालतीये. सोयाबीन पण मी इथे जास्ती घेतलेले आहे कारण माझ्या मुलाला मसाले भातामध्ये सोयाबीन फार आवडतात. तर हे पण आपण छान परतून घेऊया. हे बघा, आपलं सर्व साहित्य छानपैकी परततंय इथे. हे बघा, कांद्याला आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाहीये, कारण तो कांदा भात खाताना दाताखाली येतो ना, तो फार छान लागतो. त्यामुळे आपण कांदा पण जास्ती शिजवणार नाही आहोत. हे सर्व साहित्य छानपैकी परतून झालंय. आता आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकतीये, धना पावडर टाकतीये. आपण हा भात थोडासा झणझणीतच बनवणार आहोत, त्यामुळे मी 1.5 चमचा रेड चिली पावडर टाकतीये. आणि हा आमचा घरी बनलेला मसाला आहे तो मी 2 चमचे टाकतीये. त्याचबरोबर मीठ टाकतीये मी. मिक्स करून घेऊया हे सर्व साहित्य आपण. किती कलरफुल दिसतंय बघा आपलं मसाले भाताचं सर्व सामग्री. आपला मसाला पण छान परतून झालेला आहे इथे. आता त्यामध्ये हे मी धुवून घेतलेले बासमती तांदूळ टाकतीये. हे कापलेले टोमॅटो टाकतीये. टोमॅटो आपल्याला शेवटी टाकायचे आहे, कारण ते टोमॅटोंचाही आपल्याला गाळ करायचा नाही, त्यासाठी ते शेवटी टाकायचे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता, पण माझ्याकडे सध्या जास्ती भाज्या अवेलेबल नाही आहे, म्हणून मी जे आहे तेच टाकलेलं आहे. भरपूर कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आणि हे जे लिंबू मी घेतलेलं आहे ते पण यामध्ये पिळतीये. चांगला चटपटा असा आपला भात होणार आहे. चला, हे सर्व छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी आपल्याला थोडं कमीच घालायचं आहे, कारण बासमती तांदूळ आहेत, जास्ती आपल्याला ते ओव्हरकुक नाही करायचे. बस, आता याला एक उकळी आली ना की आपण त्याच्या 2 सिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, आपल्या भाताला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावूया.
आणि 2 शिटी घेऊया. आपला कुकर पण इथे थंड झाला आहे. चला खोलून बघूया आपला भात आपण. हे बघा, हे बघा, या पद्धतीने आपला भात तिथे तयार आहे. हे बघा किती खुला खुला बनला बघा. हे बघा, चला आता प्लेटिंग करून घेऊया आपण. मसाले भात आहे ना गरम गरमच खाण्यासाठी फार छान लागतो. तुम्ही पण या पद्धतीने माझ्या पद्धतीने हा भात करून बघा. बघा किती छान झाला, खुला खुला झाला ना आपला भात. तुम्हाला आजची माझी मसाले भाताची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा, घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. वरून थोडीशी कोथिंबीर. आणि 1 चमचा तूप. या पद्धतीने आपलं मसाले भात खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.